नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे चार वाजून सोळा मिनटं झाली. सर्वांना गुड इव्हनिंग. तर आता मी इथे बघायला आलो आहे पाणी आलं की नाही ड्रममध्ये. तिथे बाजूला बघू शकता तुम्ही, इथे ड्रम आहे. तर हा इथे नळ आहे. तर इथून असं पाणी आलं आहे इकडे. तर भरला आहे की नाही बघत होतो. सकाळी भरलेला होता अर्धा, तर सगळे सकाळी मी वाहून नेला आहे, प परत आलं का नाही बघायला आलो होतो इकडे. तर पाणीच नव्हतं सकाळी. दोन दिवसा म्हणजे आठ दिवसापासून पाणीच नव्हतं या ड्रममध्ये येईल. तर आज आलो होतं, थोडंसं अर्धं आलं होतं, ते आता घरी नेलं आहे सकाळी मी वाहून, आंघोळ वगैरे केले. तर मित्रांनो, इथपर्यंतच ड्रम घेतला आहे, म्हणजे इथ इथपर्यंतच कनेक्शन घेतलं आहे. तर हे कनेक्शन आपल्याला घरापर्यंत न्यायचं आहे. तर पाईप नसल्यामुळे तिथपर्यंत नेलेलं नाही. आणि इथे आता खोदायचं पण आहे आणि पाईप पण आणायचे, दोन कामं आहे. तर हे आणल्यानंतर डायरेक्ट घरापाशी न्यायचं आहे, कारण दूरवर न्यावं लागतं आहे वाहून. तर खूप कंटाळा येतो, हातपाय दुखतात. आणि इकडे बघा आंब्याची बाग आहे इथे मस्त. तर हे सर्व वाऱ्या वावदानीने पावसाने सगळे आंबे इथे पडून गेले. आता काहीच आंबे उरले नाही, थोडेसे आंबे उरलेत आंब्यांना. हे आपलं नाही तर दुसऱ्यांचं आहे. तर आमचं शेत हे पलीकडे, हे शेत पण आमचं नाही, त्याच्या पलीकडलं आमचं आहे घरापासून तिकडे. तर इथे पाणी आलो आलं का नाही ते बघायला आलो तुम्ही. तर बघू शकता ड्रम पूर्ण खाली झाला आहे. तर मित्रांनो, उद्या बायकोच्या बहिणीचं लग्न आहे, मेवणीचं. तर आज हळद आहे. तर आज इकडे वडील एक एकटे असल्यामुळे मी काही जाऊ शकलो नाही. तर सकाळी आता लग्नाला जावं लागणार आहे आणि पुन्हा रिटर्न यावं लागणार आहे. त्याच्यामुळे मी आता इथेच आहे. तर जाऊ सकाळी लग्नाला. आणि ते आपल्याला गॅस स्टोव घेतला आहे, तो न्यायचा आहे. तर बायको म्हणत होते मोठं सामान घ्या, मोठं सामान घ्या. इथं पैशाचा पत्ते नाही, मोठं सामान कुठून घ्या. तर जाऊन द्या, बघू आता. गॅस स्टोव घेतला आहे तर गॅस स्टोव मी आहेर करणार आहे. जास्त मोठं काही वस्तू घेतलेली नाही, कारण पैसेच कमी आहे. आता मित्रांनो, माझ्याकडे फक्त दोनशे रुपये राहिलेत पेट्रोल पुरते. आणि आता मला पुढच्या महिन्यात रेंट पण द्यायचं आहे, तर रेंटचे पण पैसे गोळा करायचे. आणि हे हप्ता पूर्ण वाया गेला आहे. म्हणजे मी मंगळवारपासून सुट्टी घेतली, तर मंगळवारपासून मी आता घरीच आहे. तर ह्या विकेंडमध्ये मी कामच केलं नाही, तर ह्या विकेंडचे मला पैसे नाही भेटले, कारण कामच नाही तर पैसे कसे भेटणार आहे की नाही. तर सोमवारीपासून कंटिन्यू करायचं आहे. आणि ते जो पुढचा विकेंड मी काम करणार ते रेंटसाठी उपयोगी येणार, कारण रेंट द्यावं लागणार आहे. तर पस्तीसशेपर्यंत रेंट जातं आहे माझं, खूप खूप जास्त रेंट जातं आहे. तर ते एक मोठं टेन्शन आलं आहे. तर बघू आता उद्या लग्नाला जायचं आहे. तर बघूया शेताकडे काही झालं आहे की नाही. शेताकडे थोडं फेरफटका मारूया. तर मित्रांनो, इथे खूप चिखल झाला आहे. आज थोडासा पाऊस कमी आला आहे, म्हणजे आज पाऊसच नाही आला. काल आला होता, दोन दिवसापासून सारखा आला होता, आज काय आला नाही.
मित्रांनो, खूप गरम होतं आहे. तर आज काय पाऊस आला नाही, तर रोज ह्या टायमाला दोनच्या टायमाला पाऊस येतो, दोन तीनच्या टायमाला. रात्री तीन वेळेस आला होता, म्हणजे रात्री दोन तीन वेळेस येऊन गेला आहे. तर माझी गाडी चिखलात फसली, तुम्हाला दाखवतो मी किती चिखल काढला आहे मी तिचा. ती चिखलात फसली होती काल येताना, खूप फसली होती. तर बघू शकता मित्रांनो, शेतामध्ये किती पाणी साचलं आहे, किती गाळ आहे इथे. तर आपले हे दोन आवणे फायनली. तर चला मित्रांनो, आता घराकडे जाऊया. तर मित्रांनो, मोबाईल पण चार्जिंग नव्हता, आता मी पॉवर बँकवर चार्जिंग केलं आहे. आणि सकाळपासून लाईट नाही मित्रांनो, सकाळपासून लाईटीचं पत्तेच नाही. म्हणजे आज पाऊस नाही तरी पण लाईट सोडून नाही राहिले मित्रांनो. इकडं असं खेडेगावात म्हणजे लाईटच नसती वेळेवर. तर मला ना एक सौर ऊर्जेचं ते चार्जिंग करायचं घ्यायचं आहे. तर म्हणजे कसे सौर ऊर्जेवर पॉवर बँक चार्जिंग करायचं, त्याच्यावर मग मोबाईल चार्जिंग करता येईल. तर ते मशीन घ्यायचं आहे, तर घेऊ पुढल्या विकेंडमध्ये. पहिले एवढे कामं, तर सर्व एक एक कामं पूर्ण करायचे. तर मोबाईल पण खराब झाला आहे माझे, दोन्ही मोबाईलचा आवाज येत नाही मला. तर हा एक हा पण याचा डिस्प्ले गेला आहे, पण तरी वापरतो आहे तसंच, म्हणजे फुटला आहे, त्याचा डिस्प्ले चेंज करायचा आहे आता. पण याला पण साडेतेराशे लागेल, कारण तिसऱ्यांदा हा डिस्प्ले टाकायचा आहे. आणि ते मोबाईलचा माईक खराब झाला आहे. आणि तसं तो पण पाच एक वर्ष झाली दोन्ही मोबाईलला, तर दोन्ही मोबाईल चेंज करायचे आहे, तो एक प्रॉब्लेम आहे. तर बघू आता नवीन मोबाईल घेऊ. तर मित्रांनो, काल इथून आलो, इथून हे थोडंसं सुकलेलं होतं, वल्लं होतं काल जास्त, पण आता थोडं सुकलं आहे. सा सकाळपासून पाऊस नाही, म्हणजे रात्रीपासून पाऊस नाही, तर थोडं सुकलं आहे. तर काल येताना तिथे गाडी फसली होती, पण मी अशी इकडल्या साईडने आणली आणि इकडून अशी नेली गवतावरून. आता दाखवतो तुम्हाला चिखल घराकडे गेल्यावर. काल एक एक व्हिडिओ अपलोडला टाकला होता, तीन जी बी म्हणजे तीन जी बी डेटा लागत होता त्याला. तर दोन तीन वेळेस डेटा यूज झाला आणि परत पहिल्यापासून सुरू झालं डाउनलोडिंगला, तेव्हा कुठेतरी व्हिडिओ अपलोड झाला. तर व्हिडिओला खूप मोठा डाटा लागतो, त्याच्यामुळे वायफाय घ्यायला आपण, तर ते रूमवर आहे, इकडे काही वायफाय आहे नाही, तर त्याच्यामुळे रूमवरच मोठा व्हिडिओ बनवला तर अपलोड होतो. आणि त्याच्यामुळे मी छोटे व्हिडिओ बनवतो, कारण मोठ्या व्हिडिओला खूप डेटा लागतो. छोट्या व्हिडिओ लगेच एक जी बीमध्ये डाउनलोड होतो, पण मोठा जर व्हिडिओ बनवला पाच सहा जी बीचा डाटा होऊन जातो आणि ते डाउनलोड करण्यासाठी खूप डेटा लागतो. त्याच्यामुळे मोठा व्हिडिओ मी बनवत नाही, पण आता बनवणार आहे इथून पुढं. फायनली घराकडे आलो आहे आपण, तर पोचलो आहे घराकडे. तर गाडीजवळ आलो आहे.
तर हे बघू शकता किती चिखलाने भरली होती. तर पूर्ण हा चिखल काढला आहे मी इकडे. इथे पण खूप पॅक झाली होती आणि इकडे पण समोर पूर्ण चाक पॅक झालं होतं. इथून पूर्ण माती काढली. इकडून बघू शकता. आणि आजचं वातावरण. तर आज काय पाऊस आला नाही, तर बघू रात्री आला तर येईल. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.